श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन, माजी खासदार स्वर्गीय निवृत्तीशेठ नामदेव शेरकर यांचे अठरावे पुण्यस्मरण व त्यांच्या पत्नी स्वर्गीय हिराबाई निवृत्तीशेठ शेरकर यांचे सोळावे पुण्यस्मरण. याच्या निमित्ताने त्यांच्या प्रतिमांचे पूजन. प्रमुख पाहुणे डॉक्टर मान्य श्री गिरीश ओक, सुप्रसिद्ध अभिनेते, यांची शुभ हस्ते मंगळवार दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शिरोली बुद्रुक येथील निवासस्थानी होणार आहे. तरी सदरहू कार्यक्रमास सर्वांनी अवश्य उपस्थित राहावे अशी विनंती. आपले नम्र माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, अधिकारी व कर्मचारी वर्ग. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर, आंबेगाव. मुक्काम निवृत्तीनगर, धालेवाडी, पोस्ट शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.